आगामी छत्रपती शिवाजी महाराज जयंती, होळी, धुलिवंदन व रमजान महिना या अनुषंगाने माननीय SP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि विशेषतः मागील एक 3-4 दिवसापासून जे व्हॉट्सअप आणि सोशल मीडियावर जे स्टेटस ठेवलं जात आहे, त्या अनुषंगाने आजची शांतता कमिटीची मीटिंग आम्ही नंदुरबार शहर पोलीस स्टेशनला आयोजित केलेली होती. या मीटिंगमध्ये हिंदू मुस्लिम समाजाचे सर्व प्रतिष्ठित नागरिकांनी उपस्थित होते. माझी सगळ्यांना हीच विनंती राहील की आपले जे तरुण मुलं आहेत, त्यांनी सोशल मीडियावर व्यक्त होताना व सोशल मीडियाचा वापर करताना अत्यंत काळजीपूर्वक वापर करणं गरजेचं आहे. जाती तेढ निर्माण होईल किंवा आक्षेपार्ह स्टेटस ठेवणे हे कायद्याने गुन्हा आहे आणि ते जर असं करत असेल तर त्यांच्यावर 100% कडक कारवाई, कायदेशीर कारवाई आम्ही करू. परंतु आपण सुद्धा आपले जे घरातील मुलं आहेत, त्यांनी कशा प्रकारे याचा वापर करावा ह्याच्याकडे आपण सगळ्यांनी लक्ष द्यावं, असं मी जिल्हा पोलीस दलाच्या वतीने सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.